नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात दीर्घावधीचा अंदाज देणार आहे. ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज अंदाज देऊ शकत नाही, मात्र आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारी किंवा शनिवारी एखाद्या दिवशी आपण जर वेळ मिळाला तर व्हिडिओ प्रसिद्ध करत असतो. आज महत्त्वाची बाब म्हणजे आठवड्याभरातून आपल्याला हा अंदाज मिळत असतो आणि या अंदाजाची फार प्रतीक्षा माझे शेतकरी करत असतात. मी अगोदर शेतकऱ्यांचे या ठिकाणी दिवाळीच्या निमित्त त्यांना शुभेच्छा देणार आहे. लक्ष्मीपूजन, त्यानंतर धनत्रयोदशी आणि इतर दिवाळीच्या असलेल्या पाडव्यापर्यंतच्या भाऊबीजेपर्यंतच्या सर्व सणांची मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आयुष्यामध्ये सर्वांच्याच प्रकाशमय अशा प्रकारची प्रगती होवो, चांगलं आरोग्य राहो आणि माझ्या शेतकऱ्याची दिवाळी चांगली जावो हीच मी अपेक्षा करतो. अतिवृष्टीने यावर्षी शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. शिवाय मालाचे भाव पडत असल्यामुळे आणि त्यातून मिळणारं उत्पन्न हे अतिशय त्रोटक असल्यामुळे देखील शेतकरी परेशान आहे. लाखो रुपये भांडवली खर्च करून पीक निर्माण करायचं आणि त्याचा मातीमोल भावाने जर त्याला द्यावं लागलं तर त्याची काय परिस्थिती होते याच्यातून आपण गेलेलो आहोत. आणि आपण सर्व शेतकऱ्यांचीच मुलं असल्यामुळे आपल्याला या सर्व बाबींची जाणीव आहे. गरिबी काय असते आणि गरिबी कशामुळे येते हे समजण्याएवढे आम्ही सक्षम आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्याला काय मदत करता येऊ शकते या दृष्टीने आपण या हवामानाची एक सुरुवात केलेली आहे आणि अतिशय विश्वासार्ह पद्धतीने माझे संपूर्ण शेतकरी माझ्यावर प्रेम करतात. आपण शेती माझी प्रयोगशाळा दोन लाख दहा हजार सबस्क्रायबर त्याचे झाले आणि नियमितपणे जवळपास चाळीस ते पन्नास हजार शेतकरी त्याचे नियमित व्हिडिओ बघतात. शिवाय ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून आपण जे काही व्हिडिओ प्रसिद्ध करतोय त्याला सुद्धा आता लाखात व्ह्यूज आलेले आहेत. गेले दोन तीन व्हिडिओ आपले लाखामध्ये गेलेले आहेत. याचं मुख्य कारणच आहे की हवामानात काय घडतं यापेक्षा शेतकऱ्यांना योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याकरता ज्या हवामान अंदाजाची गरज आहे तो अंदाज त्यांना मिळतोय आणि म्हणून शेतकरी या अंदाजाकडे एवढ्या आपुलकीने किंवा अतिशय महत्त्व देऊन आकर्षित झालेले आहे. शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की पुढील हवामान अंदाज समजून घेणं आवश्यक आहे. ईशान्य मान्सून सुरू झालाय, नैऋत्य मान्सून सोळा तारखेला संपलेला आहे. यावर्षी नैऋत्य मान्सून हा मे मध्ये चौदा तारखेलाच आला आणि जवळपास पंधरा ऑक्टोबरपर्यंत त्याचा कालावधी राहिला. शेवटी मान्सून गेल्याची घोषणा सोळा तारखेला करावी लागली हवामान खात्याला, कारण भारत महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये दक्षिणेला पाऊस सारखा पडतो आहे. यापुढचा अंदाज जर आपल्याला बघायचा असेल तर उरलेला ऑक्टोबर महिना आणि नोव्हेंबर महिना हाही महत्त्वाचा आहे. आणि मी तुम्हाला या रविवारी थंडी संदर्भातला अंदाज देण्याचं कबूल केलेलं होतं आणि त्या संदर्भातही मी थोडक्यात त्याचा अंदाज देणार आहे. थंडी ही पहिली गोष्ट, थंडी ही मुळातच जोपर्यंत डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय होत नाहीत, बर्फवृष्टी उत्तर भारतात होत नाही आणि बर्फवृष्टीकडून म्हणजे उत्तरेकडून हिमालयाकडून वारे हे जोपर्यंत भारतामध्ये सक्रिय होत नाहीत तोपर्यंत आपल्याला थंडी पास सुरू होणार नाही. मात्र थंडीची पूर्वकल्पना येण्यापुरतं दव आणि धुके हे मात्र महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे, कारण आता आर्द्रता मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि उत्तरेकडील कोरडी हवा अजून सुरू झाली न, योग्य प्रमाणात सुरू न झाल्यामुळे सध्या ही परिस्थिती आपल्या समोर आहे. शिवाय यावर्षी दोन्ही समुद्रांमध्ये तापमान वाढतंय, सक्रियता वादळांची वाढलेली आहे. एकापाठी एक कमी दाब निर्माण होऊन त्याचं डिप्रेशन आणि वादळापर्यंत परिसीमा जाते आहे. त्यामुळे महाराष्ट्रावर देखील बंगालच्या उपसागरातील एखादी सिस्टम पुन्हा येण्याची शक्यता आहे. साधारण हा ऑक्टोबरचा शेवटचा कालावधीमध्ये हे घडेल असं दिसतंय. नोव्हेंबरमध्ये मात्र आपल्याला मी खात्रीलायक सांगतो, सुरुवातीचा पहिला आठवडा सोडला तर फारसं पावसाळी वातावरण असणार नाही, म्हणजे दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला थंडीची जाणीव होईल. त्यामुळे थंडी ही आपल्याला नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू होईल, तिची तीव्रता हळू वाढू लागेल आणि नंतर हीच थंडी डिसेंबर, जानेवारी आणि जवळपास एकवीस फेब्रुवारीपर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीने जाणवणार आहे. मात्र चौदा ते एकवीस फेब्रुवारी या प्रमाणा ठिकाणी ती कमी कमी होत जाणार आहे. त्यामुळे हा कालावधी महत्त्वाचा आहे. आणि एक हेही सांगून ठेवतो की गेल्या शंभर वर्षात न अनुभवलेली थंडी देखील तुम्ही या वर्षी अनुभवणार आहात. कालावधी जरी थोडी असला तरी देखील थंडीचं प्रमाण हे अधिक असणार आहे आणि याचं कारण मुख्य आहे की लाना लानिना कंडिशन ही सक्रिय होते आहे.
न्यूट्रल कंडिशनमधून आपण ला निना कंडिशनकडे जातो आहोत, कारण अगोदर आपल्याला एल निनो, नंतर न्यूट्रल कंडिशन आणि न्यूट्रल कंडिशनमधून आपण ला निनाकडे जाणार आहोत. त्यामुळे ही बदलती परिस्थिती आहे हे लक्षात घ्या. परंतु ला निना देखील सौम्य स्वरूपाचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, पावसाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आता ऑक्टोबर महिना हा दरवर्षीच वादळांचा महिना म्हणून ओळखला जातो आणि त्याची थोडी पहिल्या आठवड्यात नोव्हेंबरपर्यंत मुदत असते. त्यामुळे याच कालावधीत पाऊस पडेल, अगदी डिसेंबरपर्यंत पाऊस पडेल किंवा जानेवारीपर्यंत पाऊस पडेल असे व्हिडिओ मी बघतो तेव्हा हे बेसलेस व्हिडिओ आहेत हे सांगायला कोणी तज्ज्ञाची गरज नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या, आता सर्वात महत्त्वाची बाब जर आपल्याला पहिला आठवडा नोव्हेंबरचा थोड्या पावसाचा आणि उरलेला कालावधी ऑक्टोबरचा हा अधिक पावसाचा आहे आणि तो अधिक पाऊस कधी असणार आहे, जर बंगालच्या उपसागरातील वादळी सिस्टम ही महाराष्ट्रावर आली तरच याचं प्रमाण अधिक असेल. जर ती सिस्टम विरून गेली, ती आली नाही किंवा दुसऱ्या दिशेने निघून गेली तर मात्र महाराष्ट्रामध्ये फार घाबरण्यासारखी परिस्थिती असणार नाही. परंतु आपल्याला बेसावध राहून चालणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला फोन करून सांगितलंय की सर, आम्ही आता सोयाबीन काढून त्याच्या चुड्या लावलेल्या आहेत, त्यामुळे सोयाबीन आमच्या ताब्यात आले, रानं मोकळी झालीत, आता पेरण्याचा निर्णय घ्यायचा आहे. तर मी एक नेहमी सांगतो माझ्या व्हिडिओमध्ये की मी पेरणी संदर्भातला आम्ही तज्ज्ञामध्ये मोडत नाही. आम्ही पावसाविषयीचा अंदाज मॉडेलच्या माध्यमातून बाकी अनेक वेबसाईटचा स्टडी करून सांगत असतो, परंतु पेरणीचा निर्णय हा प्रत्येक स्थानिक परिस्थितीवर वेगळा असतो. तिथली ओल वेगळी असते, तिथली परिस्थिती वेगळी असते आणि त्यामुळे तो निर्णय हा शेतकऱ्यांनी स्वतः निर्णय घेतला घेतलेला आणखी बरा असतो. शिवाय मी कुठल्याही बी बियाण्याची ॲडव्हर्टाईज करत नाही, मी कुठल्या औषधाची ॲडव्हर्टाईज करत नाही, त्यामुळे मला कोणत्याही कंपनी अप्रोच होत नाही आणि मला ते त्यामुळे एक लक्षात ठेवायचं, मी फक्त स्वच्छ प्रवृत्तीने हवामानाचा अंदाज माझ्या ज्ञानाप्रमाणे तुम्हाला देत राहणार आहे आणि मी सदैव तुमच्याबरोबर असणार आहे. त्यामुळे तुम्ही मला जवळपास दिवसभरातून पन्नास ते शंभर फोन येतात. सगळ्या शेतकऱ्यांशी मी अतिशय चांगल्या पद्धतीने बोलतो. जेव्हा मी मीटिंगमध्ये असेल किंवा मी एखाद्या लेक्चरमध्ये असेल किंवा बिझी असेल तर तेव्हा मात्र मला फोन उचलणं शक्य होत नाही, ते मात्र शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे एक पहिली गोष्ट लक्षात घ्या. आता अंदाज असा आहे की आपल्याला आजपासून पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढायला लागेल, ते पूर्व मराठवाडा विदर्भाकडून, थोडं दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आणि दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. हळूहळू हे प्रमाण वाढत जाईल उद्यापासून आणि दिवाळीमध्ये पाऊस होण्याची शक्यता आपण नाकारलेली नाही आहे. त्यामध्ये आपण बघितलं आहे की काल छत्रपती संभाजीनगरला मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, नाशिकमध्ये पाऊस झालेला आहे. त्यामुळे पाऊस होत नाही असं नाही, पाऊस होतोय, परंतु त्याचं प्रमाण कमी आहे. आणि आता जर हे वादळी सिस्टम महाराष्ट्रावर आली तर पुन्हा एकदा धूमधडाक्यात पाऊस होणार आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी या पावसाचं वातावरण जाऊ द्यावं आणि नंतर पेरणीचा निर्णय घेतलेला बरं राहील, हे माझं हवामानदृष्ट्या सांगणं आहे. कारण ज्या भागात जास्त पाऊस होईल, जमिनीमध्ये पाणी साचून राहील, त्या ठिकाणी आपल्याला पिकं, पेरलेली पिकं ही अडचणीत येऊ शकतात. कारण कोवळी पिकं एक तर उगवणार नाहीत किंवा बी बियाणे खतं वायाला जाऊ शकतात. त्यामुळे त्या दृष्टीने थोडं आपण थांबलेलं बरं राहील. हा कालावधी फार मोठा नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं आज एकोणीस तारीख आहे, आणखी या महिन्याचे दहा अकरा दिवस आणि पुढचे दोन तीन दिवस असं आपल्याला एक दहा बारा दिवसाचा कालावधी सांभाळायचा आहे. आणि हा जर सांभाळला आणि या अंदाजात काही बदल झाला तर मी शेती माझी प्रयोगशाळाच्या चॅनलमधून तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळे फार घाबरण्यासारखी परिस्थिती नाही. परंतु आता जवळपास सत्तर टक्के असं वाटतंय की एक डिप्रेशन हे महाराष्ट्रावर येणार आहे आणि त्याचा पाऊस आपल्याला साधारण सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसच्या दरम्यान होईल. चोवीस तारखेपासूनही पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे. कारण जरी अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन तयार झालं तरी त्याचा कोकण किनारपट्टीसहित लगतच्या जिल्ह्यांवर देखील परिणाम होण्याची शक्यता आहे. शिवाय जे सिस्टम आता सारख्या बंगालच्या उपसागरात तयार होत आहेत त्याचंही बाष्प ईशान्य मान्सूनमुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यापर्यंत पोहोचत आहे, त्यामुळे त्याचाही परिणाम आपल्या महाराष्ट्राच्या हवामानावर होतोय. आणि मी असं स्पष्ट म्हणालो आहे की ईशान्य मान्सून यावर्षी हा थोडा दायरा वाढून महाराष्ट्रामध्ये प्रवेश करतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पाऊस यावर्षी होण्याची शक्यता आहे. आणि जोपर्यंत डब्ल्यू डींचा प्रभाव वाढत नाही, थंडीचं प्रमाण तोपर्यंत वाढणार नाही, ही पण बाब शेतकऱ्यांनी कायमस्वरूपी लक्षात ठेवा. डब्ल्यू डी सध्या एक कमकुवत स्वरूपात आलेला आहे, परंतु तो किती प्रभावी ठरतो यावर सर्व बाबी अवलंबून आहे. कारण कालपर्यंत तरी आपल्याला उत्तर भारतात बर्फवृष्टी झालेली नव्हती, आता बर्फवृष्टी होईल आणि त्यामुळे जसंही बर्फवृष्टीचं प्रमाण वाढेल, उत्तरेकडील वाऱ्यांचा प्रभाव कोरड्या स्वरूपात वाढायला लागेल, तसं आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारची थंडी जाणवणार आहे. पण याला अजून दहा बारा दिवस लागतील असा आपला अंदाज आहे. त्यामुळे दहा बारा दिवसात पाऊस संपेल, दहा बारा दिवसानंतरच थंडीचं वातावरण अनुकूल व्हायला लागेल, तर मग ही पेरणीसाठीची ती कालावधी मला वाटतं हवामानदृष्ट्या योग्य असेल आणि त्या पद्धतीने आपल्याला निर्णय घेता येईल. त्यामुळे पावसाचं फार टेन्शन घेऊ नका, कारण हा दहा बारा दिवस थोडा डोकेदुखीचा पाऊस आहे. अवकाळी स्वरूपाचा म्हणा, ईशान्य मान्सूनच्या प्रभावाने पडणारा म्हणा किंवा एका वादळी सिस्टममुळे पडणारा म्हणा, परंतु हा पुढचा ऑक्टोबरचा उरलेला कालावधी पावसाळी आहे, हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.